बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील काकोडा येथील शेतकरी राजू कौलकर हे दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस शनिवार रोजी वरवट बकाल येथे गुरांच्या बाजारात जात असताना काथरगाव येथील पांडव नदीच्या पुलावरून बैलगाडीसह बैल खाली कोसळला आणि क्षतिग्रस्त झाला. काथरगाव येथे मागील बावीस जून दोन हजार तेवीस रोजी झालेल्या महापुरामुळे काथरगावच्या पुलावरून लोखंडी कठडे हे अतोनात यांचं नुकसान झालं. त्यामुळे लगेच सार्वजनिक बांधकाम विभागानं ते काढून नेले. त्यानंतर स्थानिक काथरगाव ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच सुवर्णा गणेश टापरे यांनी वारंवार बांधकाम विभागाला पत्रव्यवहार करून आणि बांधकाम विभागाच्या वरिष्ठांना वारंवार फोनद्वारे सुद्धा माहिती देऊन त्यांनी पुलावरील लोखंडी कठडे बसवले नाही. त्यामुळं दिनांक अठरा मे दोन हजार चोवीसच्या दुर्दैवी घटनेमध्ये जीवितहानी झाली नसली तरी झालेल्या शेतकऱ्याच्या बैलाचं नुकसान भरपाई सार्वजनिक बांधकाम विभागानं द्यावं अशी मागणी सरपंच सुवर्णा गणेश टापरे आणि समस्त गावकऱ्यांनी केली आहे. नुकसान न मिळाल्यास महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव गणेश टापरे यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलाय.
वारंवार ग्रामपंचायतने निवेदन देऊनसुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाने या पुलाचे जे कठडे महापुरानंतर काढलेले होते ते बसवण्याची विनंती केली आणि निवेदनसुद्धा दिले. त्यांच्या या दुर्लक्षितपणामुळे आज काकोडा येथील शेतकरी राजू कौलकार यांच्या या बैलाचे नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे. बैल वरोड बकालच्या गुरांच्या बाजारात विकत अस विकायला नेत असताना काथरगावच्या पुलावरून बैलांचा तोल जाऊन कठडे नसल्यामुळे तोल गेला आणि बैल पुलावरून खाली कोसळला. अत्यंत आता पेरणीचे दिवस जवळ आलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभा विभागाच्या हलगर्जीपणामुळे ही आजची ही घटना घडलेली आहे. मी सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती करतो की त्यांनी तात्काळ स्वरूपात त्यांना मदत द्यावी, अन्यथा आम्ही त्या शेतकऱ्यासाठी तीव्र आंदोलन करू या माध्यमातून आम्ही इशारा देत आहोत.
MAHA NEWS सेवन करिता गजानन सचिन पाटील, बुलढाणा.